Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सायबर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 4/2024 मधील फिर्यादी यांना आरोपी एक अविनाश सिंग, mobile number 79372297, Ravi Thakur, mobile number 9920313141 यांनी ऑनलाईन ओरिस कॉईन हे क्रिप्टो करन्सीची कंपनी असल्याचं सांगून कंपनीच्या वेबसाईटवरून आणि ॲप्लिकेशनवरून सदर क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा 10 टक्क्यांनी 5 वर्ष खात्रीशीर परतावा देण्याबाबतचे प्लॅन दाखवून फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या ओरिस कॉईनवर आयडी तयार करून एकूण 80,27,500 रुपये बँक अकाउंट व रोख स्वरूपात गुंतवणूक करण्यास भाग पाडून त्याचा परतावा न देता सदर रकमेचा अपहार करून फसवणूक केली असल्याने सायबर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 4/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2), 3(5) सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66D अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी नामे अविनाश अवधेश सिंग, रवी शंकर रामकुमार ठाकूर हे मुंब्रा पोलीस स्टेशन, ठाणे शहर गुन्हे रजिस्टर नंबर 2081/2024 या गुन्ह्यात अटकेत असून सध्या ते माननीय सत्र न्यायाधीश, विशेष न्यायालय, MPID सत्र न्यायालय, ठाणे यांच्या आदेशाने ठाणे कारागृह, ठाणे येथे न्यायालयीन कोठडीमध्ये असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांचा ठाणे कारागृह येथून तपासकामी ताबा घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी भारतातील वेगवेगळ्या व्यक्तींना ओरिस कॉईनमध्ये पैसे गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडून जनतेची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली असल्याचं निष्पन्न झालं आहे. तसेच त्यांनी सदरचा गुन्हा ओरिस कॉईन कंपनीचा मालक राहुल खुराना आणि तरुण त्रिका यांच्या संगनमताने केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं आणि पाहिजे आरोपी राहुल खुराना आणि तरुण त्रिका याचा शोध चालू आहे. जनतेला आवाहन, यातील आरोपी अविनाश सिंग आणि रवी ठाकूर यांनी ओरिस कॉईनमध्ये पैसे गुंतवणूक करायला लावून फिर्यादी तसेच भारतातील वेगवेगळ्या व्यक्तींना जादा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केली आहे. ज्या व्यक्तींची फसवणूक करण्यात आली आहे त्यांनी सायबर पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड येथे संपर्क करावा. तसेच अशा कोणत्याही फसव्या कॉईनवर विश्वास ठेवून पैसे गुंतवणूक करू नये.
सर, तर आजच्या घडीला ट्रेडिंगमध्ये तसेच क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडले जाते. तुम्हाला मोठे आमिष दाखवले जाते की रोज 5%, 10% एक महिन्यामध्ये आपली रक्कम डबल करून देतो म्हणून ते वेगवेगळे आमिष दाखवून सोशल मीडियाद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे ॲड केली जाते व त्या ॲडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येतं व तेथे तुम्हाला वेगवेगळ्या व्यक्तींना कशा प्रकारे नफा झालेला आहे तो दाखवण्यात येतो. मग ते जे नफा दाखवणारे व्यक्ती असतात ते त्यांचेच व्यक्ती असतात. आपल्याला वाटतं, नागरिकांना वाटतं की हे खरंच यांना नफा होत आहे, आपल्याला पण नफा मिळेल, असा विश्वास ठेवून नागरिक आपले मेहनतीचे पैसे इन्व्हेस्ट करतात. त्यानंतर त्यांना त्यांच्या ते अकाउंटवरती वाढलेले पण दिसतात, पण ज्यावेळेस ते त्यांच्या अकाउंटवरती घेण्यासाठी, विड्रॉल घेण्यासाठी अप्लाय करतात, तेव्हा त्यांना वेगवेगळे बहाणे सांगून त्यांना ब्लॅकमेल करून अजून पैसे भरण्यास भाग पाडले जाते. तर नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी अशा प्रकारच्या सोशल मीडियावरच्या जाहिरातीवरती विश्वास ठेवू नये काही आणि तुमची तक्रार असेल तर 1930ला कॉल करण्यात यावा. तसेच पिंपरी चिंचवड सायबर पोलीस स्टेशनची संपर्क साधण्यात यावा, तर तुम्हाला ते खरे आहे का खोटे आहे ते वेळेवरतीच सांगण्यात येईल व तुमचे मेहनतीचे पैसे हे लॉस होणार नाही याची काळजी घेण्यात येईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.